आमदार निलेश राणेंच्या स्वभावाचं वर्णन करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फणसाचं त्यांना विशेषण दिलं. तसेच त्यांचं सुरू असलेल्या कामाचा अभिमान वाटतो असं म्हणत एकनाथ शिंदेंनी निलेश राणेंचं भरभरून कौतुक केलंय.
हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. ही कोकणी माणसं शिवसेनेवर, बाळासाहेबांवर प्रेम करणारी आहेत आणि या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात आल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात आल्यासारखं वाटतं, तसा अनुभव या ठिकाणी येतो. आणि म्हणून हा भगवा इथे डौलाने फडकतोय. या भगव्यासाठी जान कुर्बान करणारे कोकणातले शिवसैनिक हे भगव्याचे वारसदार आहेत. आणि मी एवढंच सांगतो की विरासत से तय नहीं होते सियासत के फैसले, ये तो उड़ान तय करेगी कि ये आसमान किसका है. आणि म्हणून आपले ज्येष्ठ नेते नारायण राणे साहेबांचे सुपुत्र निलेश राणे यांच्या खांद्यावर शिवसेनेचा भगवा आहे. आपला निलेश राणे हा फणसासारखा आहे, बाहेरून कठोर दिसत असला तरी आतून प्रेमळ आणि गोड आहे, आहे ना? आणि शिवसेनेचा भगवा घेतल्यापासून अगदी फक्त कामावर आणि विकासावर त्यांनी लक्ष दिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की निलेश या भागाचा आमदार आहे आणि त्याचे रक्त भगवा आहे. राणे साहेब बाळासाहेबांच्या मुशीत घडलेले आहेत आणि त्यांचा तो चिरंजीव आहे, याचा मला अभिमान आहे. या ठिकाणी एवढंच सांगतो की स्वाभिमानाने पेटून उठलेला, अडीअडचणीला धावून जाणारा तो खरा शिवसैनिक आहे. आणि म्हणून या कोकणामध्ये आपण पाहिलं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कोकणच्या मतदाराने शिवसेनेवर आणि महायुतीवर आपला विश्वास दाखवून दिला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.